निवडणुकीच्या रणचा नारळ आपण या ठिकाणी फोडलेला आहे त्याच्या राजू या ठिकाणी आपण या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडलेला आहे आमचा ग्रामदैवत या ठिकाणी श्री सत्त विश्राम बाबा यांच्या सुद्धा आपण या ठिकाणी नारळ करून प्रचाराला सुरुवात केली प्रचार करायच्या म्हणलं आपण नेमकं काय करायचं प्रत्येकाला

आता कुठतरी गावितलं राजकारण आपल्याला दिल्लीपर्यंत घेऊन जाण्याची वेळ आली आहे तर गावाचा गरज पडणार आज बरोबर विनंती करतो की एवढ्या आपण सर्वांनी एकमुखानं एक रुकानं एकत्र येऊन ये काय इतिहास हो, आपण घडवू पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या जालना जिल्ह्याच्या निवडणुकीत जर आलेलं आहे आणि पूर्ण जालन्या जिल्ह्याचं लक्ष या गावात श्री संत श्रीराम बाबा एकतो तर हे आपल्या हातात आहे आपल्याला जास्त काय करायचं नाहीये आपले पाहुणे असतील सगळे असतील आपले मित्र मित्रमंडळी असतील याला फोनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी संपर्क करायचा आहे आणि तो संपर्क करून त्यांना सांगायचं की आपले पाहुणे आपले सगळेस वेळे आपले मित्रमंडळी आपण याला फोन करा मागे सामान्य जनतेने आपल्याला घेतली ही निवडणूक होणार आहे स्पर्धेमध्ये प्रचंड या ठिकाणी शाहुबाजी आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थला बोलवलं त्याचप्रमाणे आपल्याला आपला गाव आपला जिल्हा या ठिकाणी बोलवावा लागणार आहे त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन एकमुखाने मला आशीर्वाद द्या येऊनच या ठिकाणी विनंती करतो

आणि तिथं नाश्त्याची तुला सोय करण्यात आलेली आहे आपलं नैवर्त निय करून आपण पूर्ण जिल्हा मध्ये प्रचार सुरू करणार आहोत तर सगळ्यांना विनंती करतो की आपण मोठ्या संख्येनं पाहिलं आपल्याला चालत जायचं तर आपण या ठिकाणून असं जाऊया